Maharashtra राज्य परिवहन मंडळाच्या ST बसेसमध्ये अपंगाकरिता, पत्रकारांकरिता तसेच माजी आमदारांकरिता बैठण्याची सोय आसन क्रमांकानुसार करण्यात आली आहे. परंतु या शासनाच्या ध्येयाला STचे वाहक जुमानत नसल्याचे दिसून पडत आहे. त्यामुळेच प्रवास करणाऱ्या अपंग प्रवाशांना मोठा मानसिक त्रास त्यांच्या सहन करावा लागत आहे.
नमस्ते, माझं नाव अनिता उके आहे आणि मी एक अपंग मुलगी आहे. मी काल नागपूरला जाण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या बसमध्ये चढले. तर ऑलरेडी बसमध्ये लिहिलेलं असतं, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी सीट ही अपंगांसाठी राखीव जागा आहे. तर मी ज्यावेळी बसमध्ये चढले, ऑलरेडी अगोदरच तिथं सामान्य प्रवासी बसलेले होते. मी त्यांना थोडंसं बाजूला सरका, मला बसू द्या म्हटलं, पण कुणीही सरकले नाही आणि नाही तिथल्या वाहकांनी मला जागा करून दिली. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की एखादं अपंग व्यक्ती जर बसमध्ये चढत आहे तर चढताना त्याला चढायला मदत करणे आणि त्याला बसायला जागा करून देणे ही जबाबदारी वाहकाची आहे आणि त्यांनी त्यांची जबाबदारी पूर्ण करावी एवढीच विनंती असते माझीवाली. कारण आज माझेसारखे कितीतरी माझी बहीण, अपंग बहीण भाऊ जी रोज बसने कुठल्या ना कुठल्या कामासाठी प्रवास करतात आणि त्यांना अशा कितीतरी अडचणी येतात, कुणी बसू देत नाहीत. मग जर अपंगांसाठी राखीव जागा आहे, रिझर्व आहे आणि तिथं एबल व्यक्ती, सामान्य व्यक्ती बसतो, तर ही जबाबदारी वाहकांची आहे की ते व्यक्ती आल्यानंतर त्यांना तिथं बसायला जागा करून देणे आणि त्यांना व्यवस्थित बसू देणे. Thank you.
Sir, माझं नाव विजय गिदमारे, बसस्थानक प्रमुख, भंडारा आगार.
सर, दिव्यांगांच्या बाबतीत नियम काय आहेत सर त्यांच्या बसण्यासाठी?
दिव्यांगाच्या बाबतीत आपल्या बसमध्ये आसन क्षमता रिझर्व करून ठेवण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने जेव्हा बस फलाटावर लागते आणि त्यावेळेस दिव्यांग प्रवासी आले तर त्यांना सर्वप्रथम ती सीट देणं हे आहे, प्राधान्य आहे. आणि जरी वाटेत अशी कोणी प्रवासी, दिव्यांग प्रवासी आले तरीसुद्धा त्यांना बसमध्ये सर्वप्रथम प्राधान्य घेऊन वाहकाने त्यांना मदत करून त्यांना सीट अवेलेबल करून देणे हे कर्तव्य आहे सर.
आणि सर, वाहकांनी जर हे कर्तव्य नाही बजावले तर आपल्याकडनं काय त्यांच्यावर ॲक्शन घेण्यात येईल?
सर, वाहकाने जर त्या बाबतीत कोणतीही सहकार्य केले नाही तर त्याबाबत त्या वाहकावर आपण जी प्रमादीय कारवाई किंवा एक सौजन्यपूर्वक वागणूक नाही या अटीखाली आपण त्याच्यावर कारवाई करू शकतो सर.
ठीक, धन्यवाद सर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.